शरद पवारांच्या राष्ट्रवादीला साताऱ्यात का बसला फटका? जयंत पाटलांनी सांगितलं पराभवाचं मोठं कारण. सातारा लोकसभा मतदारसंघातून झालेल्या चुरशीच्या निवडणुकीत खासदार उदयनराजे भोसले यांचा दणदणीत विजय झालेला असून त्यांनी शशिकांत शिंदे यांचा बत्तीस हजार दोनशे सतरा मतांनी पराभव केला. दरम्यान साताऱ्यात उदयनराजे आणि शशिकांत शिंदे यांच्यामध्ये चुरशीची लढत पाहायला मिळाली होती. पहिल्या फेरीपासून पहिल्या पंधरा फेऱ्यांमध्ये शशिकांत शिंदे यांचे मताधिक्य वाढत होतं. मात्र पंधराव्या फेरीनंतर उदयनराजे यांनी आघाडी घेत शशिकांत शिंदे यांचा पराभव केला. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज निवडून आलेल्या खासदारांचं अभिनंदन करण्यात आलं. यावेळी बोलताना जयंत पाटील यांनी विजयी उमेदवारांचं अभिनंदन केलं, तर ज्या ठिकाणी शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीच्या उमेदवारांचा पराभव झाला त्यांच्या पराभवाचे कारणही जयंत पाटील यांनी सांगितलं. आमची अनेक मते पिपाणीला गेली आहेत. दिंडोरीत एक लाखाहून अधिक मतं पिपा पिपाणीला गेलेली आहेत. पिपाणीचे नाव तुतारी असल्याचं लोकांचा गैरसमज झाला. आम्ही यानंतर याला ऑब्जेक्शन घेणार आहोत. पिपाणीला साताऱ्यात मते गेल्याने त्यामुळे साताऱ्यात आम्हाला फटका बसला आहे. निवडणूक आयोगाला ही गोष्ट निदर्शनास आणून देणार आहोत, असंही त्यांनी सांगितलं आहे.
पिपाणी आणि तुतारीचा जो वाद वाद आहे त्यामध्ये बरीचशी मतं अ, पिपाणीला मिळाल्याचं चित्र सध्या महाराष्ट्रात पाहायला मिळतं. त्यांनी उमेदवार हरले.
आमचे सगळे उमेदवार ज्या विजय झालेला आहे त्या सगळ्यांच्यात ऑन अन ॲव्हरेज पंचेचाळीस ते पन्नास हजार मतं आमची पिपाणीला गेली आहेत. आणि एकमेव मतदारसंघ आहे भगरेंचा, म्हणजे दिंडोरीचा, तिथं एक लाख तीन हजार मतं पिपाणीला गेलेली आहेत. आणि पिपाणीचं नाव तुतारी आहे आणि त्यामुळे लोकांचा थोडासा गैरसमज झाला. निवडणूक आयोगाकडे आम्ही याच्याबद्दल जाणार आहोत, त्यांना इन्फॉर्म केलेलं आहे. निवडणुकीच्या आधी देखील आम्ही याला ऑब्जेक्शन घेतलेलं होतं.
साहेब साहेब बीडमध्ये बीडमध्ये.
सातारा लोकसभा मतदारसंघ आमची सीट ही काहीतरी बत्तीस पस्तीस हजारांनी गेली आणि तिथं पिपाणीला मतं सदतीस हजार गेलेली आहेत. त्यामुळे सातारा सीट ही म्हणजे आम्हाला फटका बसलेली एक सीट आहे. बाकीचे मार्जिनच एवढे मोठे आहेत बाकीच्या सगळ्या मतदारांचे, उमेदवारांचे, पण तरी त्यांच्या मतात पंचेचाळीस, पन्नास, पासष्ट हजार अशा पिपाणीला मतं गेलेली आहेत. भगरेंच्याकडे एक लाख तीन हजार दिंडोरीला.
Bureau report, S B N Marathi, Satara.